अरे भाऊसाहेब कुठे आहे?
भाऊसाहेब गेले बाहेर येणेरला.
कुठे बाहेर गेले? इथे कोण आहे मग?
येणेरला
काय चालू आहे सध्या?
लाडकी लेक नाही का?
काय काय डॉक्युमेंट लागतात?
उत्पन्न दाखला.
फक्त उत्पन्नच दाखला.
आमच्याकडून उत्पन्न दाखला आहे.
मग दाखल्यासाठी एवढी गर्दी?
आता मग गर्दी जरा, आता गर्दी पाहिजे ना.
एखादा माणूस वाढवायचा ना.
नाही, कसं काय मला
काय पूर्तता काय लागते?
काय रेशनिंग कार्ड फक्त.
फक्त रेशनिंग कार्ड. कोण कोण लाभार्थी होऊ शकतो?
बिगर पेन्शन बोले.
बिगर पेन्शनवाले, पुरुष का महिला?
महिला फक्त.
मला सांगा ना.
एकवीस ते साठ.
एकवीस ते साठ. ताई तुम्ही कुठून आले?
पिंपळगाव माळ्यातून, वराडी माळ्यातून.
मग इथे काय अडचण?
काही नाही, गर्दी जास्त आहे.
किती वाजता आले?
मी पावणे दहा वाजता आले.
पावणे दहा वाजता?
हो.
अजून नंबर लागला नाही?
नाही लागला.
दोन गावांचे.
अच्छा, दोन गावांचे.
वडगावचं आणि पिंपळगावचं आहे ना, त्याच्यामुळे नंबर नाही लागला.
अच्छा, वडगावला कोतवाल नाही का?
नाही ना,
नाहीये.
वडगावला कोतवालच नाही?
मीच आहे ना.
हेच आहेत ना.
तुम्हीच आहे. अरे पण मग तुम्ही अशा वेळेला एखादा माणूस वाढवायचा ना, एखादा खाजगी माणूस ठेवायचा दाखला बनवू लागायला. हं? किती अडचण आहे ना. आता हे सगळं नील कधी व्हायचं?
होई.
म्हणजे हे सगळं पूर्ण झाल्याशिवाय जाणार नाही, सगळं पूर्ण केल्याशिवाय जाणार नाही.
नाही, त्यांचं सहकार्य चांगलं आहे आम्हाला, पण त्यांना मदतनीस पाहिजेत ना शेवटी.
हॅलो.
अच्छा, यांचं कोतवालांचं काम चांगलं आहे,
उत्पन्नाचं काम चालेल, त्यांना मदतनीस पाहिजे.
हा, आता ते त्यांच्या हातात आहे तेवढं ते करतात आहे, त्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
मदतनीस पाहिजे.
सरकारच्या काही तुटी आहेत त्याच्यात.
बरं बरं, हां
तुम्ही जर आता उत्पन्न दाखला इथं घेता, पुन्हा उत्पन्न दाखला तुम्ही त तहसीलदाराकडून घ्यायचा, लोकांना त्रास किती आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मिळेल ना, या.
हॅलो ताई, तुम्ही किती वाजता आले?
आम्ही तीन वाजता.
तीन वाजता. तुम्ही किती वाजता आले?
दीड वाजता.
दीड वाजता.
अकरा वाजता.
अकरा वाजता आले.
एक दिवस वडगाव ठेवायला पाहिजे होतं बरं का.
काय बोलले?
एक दिवस वडगावचं ठेवायला पाहिजे होतं पूर्ण, एक दिवस पिंपळगाव. हे किती अं, हे त्या लोकांना त्रास, पिंपळगावच्या लोकांना त्रास.
अच्छा, बरोबर आहे. म्हणजे तिकडचं तिकडे, इकडचं इकडे, गोंधळ झाला असं. बरोबर.
बरोबर आहे ना, निम्मी लोक जेवली नाही.
प्रकाशराव, मग एकाच ठिकाणी सगळं का ठेवलं?
आता दोन्ही गावच्या लोकांना पाहिजे ना.
हो, पण तिकडचं तिकडे ठेवलं असतं, वार ठेवला असता. याची मुदत किती असेल?
पंधरा तारखेपर्यंत.
पंधरा जुलै.
हो.
मग आता वडगावच्या लोकांसाठी पुन्हा वेगळा वार उद्या तिकडे, आणि पिंपळगावला परत कधी?
उद्या जायचं की तिकडं. हो. बुधवारी.
बुधवारी. मग आता चालूच राहणार.
आता हे चालूच राहणार रोज. मग काय
काय तुम्ही लोकांना काय आवाहन करणार?
काय आव्हान करा, काढून घ्या सगळ्यांनी.
काढून घ्या.
हो.
पैसे कधी मिळणार?
म्हणजे सरकार देईल तेव्हा.
नाही ना, सरकार काय म्हणते की सगळं ऑनलाईन सगळ्या प्रक्रिया डिजिटल डिजिटल
पण ही योजना महिलांसाठी आहे, पुरुषांसाठी नाही.
अहो, पुरुषांचं म्हणणं मांडतो आम्ही, पुरुषांना विचारा.
असू दे ना, पण मी काय म्हणतो, हो, आधार कार्ड नंबर महिलांचा पण आहे ना सरकारकडे.
हा त्रास मुलांना,
हा
नाही, नाही, मान्य मान्य, पण ही योजना महिलांसाठी आहे,
बायांना नाही जास्त होत, पुरुषांना जास्त होत उलट आता.
हा.
महिलांना मांडू द्या ना, असं माझं म्हणणं आहे.
हा, मग महिला बोला तुम्ही महिलांशीच.
काय बोलायचं कोणाला?